खर्डीकर क्लासेस व रक्षार्चना चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने ही स्वामींची इच्छा अर्थात अशक्य ही शक्य करतील स्वामी या नाटकाचा प्रयोग बुधवारी एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गडकरी रंगयातन ठाणे येथे अत्यंत उत्सवात पार पडलाय. यावेळी श्री स्वामी भक्त, प्रेक्षक, तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे रंगमंदिर प्रेक्षकांनी खचाखच भरले होते. या नाटकासाठी स्वामी भक्त व नाट्यप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कलाकारांना भरभरून दाद दिली आहे. नाटकातील भक्तिमय वातावरण, प्रभावी संवाद आणि कलाकारांचा उत्कृष्ट अभिनय यामुळे प्रेक्षक भारावून गेले. कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध मान्यवरांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आला. यावेळी मान्यवर म्हणून खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, माजी आमदार लहू कानडे, भाजपा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, शिवसेना ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख व नगरसेवक मनोज तुकाराम शिंदे, रक्षा अर्चना चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा रक्षा राकेश यादव, सतीश नायकोडी, सनी भूषण कलाकार आशुतोष डबली, योगेश जोशी यांच्यासह खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुनील खर्डीकर, संकेत खर्डीकर आणि परिवार उपस्थित होता. खर्डीकर क्लासेसतर्फे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मोठ्या उत्सवात पार पडलाय. या कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये रुद्रा सावंत, मृगाली चोंडवे आणि वेदिका गेदाम या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केलंय. तर बारावीच्या निकालातही विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अक्षिता ओरसकर, स्वानंद जोशी, अनन्या पाटील, पार्थ पुरंदरे, सयुरी साळुंके आणि आर्यन पालव या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर कार्यक्रमात जुने विद्यार्थीही उपस्थित होते. त्यापैकी स्नेहा जोंधळे, कार्यकुशल प्राचार्य, जोंधळे इंजिनियर कॉलेज आसनगाव, सोनल जंगम, कवी, अभिनेत्री आणि I D F I बँकेच्या व्यवस्थापक यांचा विशेष गौरव यावेळी करण्यात आला.
सरांना फोन केला की ते काम होणार नाही, असं होतच नाही. अशा पद्धतीचे व्यक्तिमत्व संसदेत सुद्धा त्यांचा आवाज गाजला. यावर्षी संसद रत्न पुरस्कारांनी सरांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. आपण सुद्धा टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूया.
विविध क्षेत्रात उत्कृष्ट असे काम करणारे आमचे सर्व सत्कार मूर्ती यांचा सुरेशजी जोशी, मृणालजी पेंडसे, प्रतिभा ताई मढवी आणि त्याचबरोबर खर्डीकर क्लासेसचे श्री खर्डीकर आणि रक्षार्चना चॅरिटेबल ट्रस्टच्या श्री सौ रक्षा यादव. खूप चांगला उपक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे आणि आजच्या दिवशी सुट्टी नसताना पण जी उपस्थिती आहे यावरून खास करून अशक्य ते शक्य करते स्वामी याचं प्रत्यंतर या ठिकाणी झालेलं आहे. पण अशा कार्यक्रमांना, अशा नाटकांना रविवार सोडून फारशी लोक येत नाहीत.
या ठिकाणी खर्डीकर क्लासेस आणि रक्षा यादव यांच्या संस्थेच्या पुढाकाराने अतिशय चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय खासदार म्हस्केजी, माननीय माजी आमदार माझे स्नेही लहू कानडेजी, मनोज शिंदे ज्यांचा आता सन्मान केला, माझे सुनेश जोशी, प्रतिभा मढवी.
नमस्कार, मी सतीश रायकोडे. आज अ, खूप आनंदाची अ, घटना आहे, खूप आनंदाचा दिवस आहे असं म्हटलं तरी हरकत होणार नाही. ठाण्यातल्या गडकरी रंगमैदानमध्ये एक अप्रतिम असं नाटक होतं, हीच स्वामींची इच्छा. आणि याच्या आयोजनामागचं जर कारण ऐकलं तर खूप चांगलं होतं की तरुण मुलांमध्ये आता सध्या बऱ्याच निराशावादी गोष्टी तयार होत आहेत. मोबाईल, पॅड म्हणजे याच्यात तरुण मुलं हरवत आहेत, पर्सेंटेज कमी झालेत अभ्यासातले आणि नको त्या गोष्टीतले पर्सेंटेज वाढले. तर अशा वेळेला शैक्षणिक क्षेत्रात एक मोठी वाटचाल करणारी संस्था म्हणजे खर्डीकर क्लासेस. खरं तर अ, फार पूर्वी आपला रिझल्ट जो असायचा एस एस सीचा, एच एस सीचा किंवा ग्रॅज्युएशनचा, तर हा पन्नास टक्के रिझल्ट असायचा. म्हणजे चोवीस चा- चाळीस लाख विद्यार्थी असतील तर वीस लाख नापास, जर ऐंशी लाख विद्यार्थी असतील तर चाळीस लाख नापास. आणि त्याच्यातनं नैराश्यजन्य जीवन आणि त्यातून मग विषण्णता येऊन वेगवेगळ्या मार्गांनी तरुण पिढी वाहत होती. पण खर्डीकर क्लासेसने अशा निराशाजन्य विद्यार्थ्यांसाठी एक नवीन उपक्रम सुरू केला शैक्षणिक माध्यमातून आणि आज खर्डीकर क्लासेसचे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के यश हे अ, खर्डीकर क्लासेसने गेली कित्येक वर्ष करून दाखवलेलं आहे. त्या खर्डीकर क्लासेसतर्फे तसंच रक्षार्चना या संस्थेतर्फे हा आज उपक्रम इथे राबवला गेला ठाणे गडकरी रंगायतन येथे. सन्माननीय खासदार नरेश म्हस्के साहेब, आमदार संजय केळकर, राम शिंदे, अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रातील लोक आली होती आणि त्यापेक्षा प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. हे सगळं यश जात आहे अर्थात खर्डीकर क्लासेसला आणि रक्षार्चना या संस्थेला. तर अशा संस्थेला आपण आणि आपली मुलं नक्की जॉईन झाली पाहिजेत असं मला एक कलाकार म्हणून नाही तर एक पालक म्हणून सुद्धा वाटतंय. तर तुम्ही सुद्धा नक्की या संस्थांना जॉईन व्हा.
नमोस्तु ते व्या- व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदा यत्पत्र नेत्र येन त्वया भारत तैल पूर्णाः प्रज्वलितो ज्ञानमयः प्रदीपः. गेली चाळीस वर्षापूर्वी खर्डीकरने कल क- डोंबिवली इथे क्लास सुरू केला आणि त्या क्लासमध्ये सुरुवातीला चाळीस पन्नास टक्केपर्यंत मार्क असताना ज्या विद्यार्थ्यांना समाजाने नाकारलं होतं, जे विद्यार्थी गरीब कुटुंबातून आले होते, अशा विद्यार्थ्यांना स्वतः त्याने अ, अना- अनाथाचा नाथ होऊन त्यांना शिक्षण दिलं आणि शिक्षणाची गंगा आज चार पाच ठिकाणी त्याच्या खर्डीकर क्लासेसच्या शाखा ज्या वृद्धिंगत झाल्या, त्यामध्ये नव्वद टक्केपर्यंतचे विद्यार्थी, हे तीनशे विद्यार्थी आणि त्याच्याही पुढे नव्वदच्याही पुढे गेलेल्या अनेक विद्यार्थ्यांना जे यशस्वी यशस्वीतेचा तो मार्ग खर्डीकर क्लासने दाखवला, त्याची खरोखर आज इतकं त्याचं यशस् यशस् यश गाण्याचं किंवा यशस्वी होण्याचं जे स्वप्न होतं ते एक माझा विद्यार्थी म्हणून त्यांनी पूर्ण साकार केलं. त्याबद्दल मी खर्डीकर क्लासला धन्यवाद देतो आणि अशीच त्या क्लासेसची प्रगती ही दिवसेंदिवस वृद्धिंगत होत जावो आणि हा ज्ञानवारसा त्याच्याकडनं सतत तेवत राहो ही सदिच्छा मी देतो. Thank you.